नमस्कार मैत्री, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. पहा, हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्हाला घरी बसून पैसे कमवायचे आहेत, घरी बसून काम करायचं आहे. तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत महिलांसाठी घरी बसून व्यवसाय. होय, घरी बसून तुम्हाला व्यवसाय करायचा आहे आणि तुम्हाला 8 ते 10 हजार रुपये पगार मिळणार आहे. तुम्ही 8 ते 10 हजार रुपये अगदी घर बसल्या कमवू शकता. आता कुणाकुणाला करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, सर्वात अगोदर तर कमेंट करायची आहे मला काम करायचं आहे म्हणून, आणि त्यानंतर मग कॉल करायचा आहे नंबरवरती. तुम्हाला नंबर दिला जात आहे पहा डिस्क्रिप्शनमध्ये, आणि सोबतच या ठिकाणी टायटलमध्ये देखील तुम्हाला नंबर देण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर देण्यात आलेला आहे, टायटलवरती स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि कामासंदर्भात अधिक माहिती तुम्हाला मिळेल. काम कसं करायचं आहे, कुठे करायचं आहे, घरी बसूनच काम आहे, तुम्हाला कुठे म्हणजे काही जाण्याची गरज नाही, काही नाही. सरकारमान्य कंपनी आहे, कंपनी तुम्हाला माल देणार आहे, कच्चा माल, आणि कच्च्या मालापासून पक्का माल बनवून घेऊन योग्य ते पगार तुम्हाला देण्यात येईल. श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून आपण महिलांसाठी हा व्यवसाय घेऊन आलेलो आहोत. चला तर मग कुणाकुणाला काम करायचं आहे त्यांनी पटकन कमेंट करा आणि कॉल करा आणि हे काम जॉईन करा घर बसल्या.